बरं आहे तुमचं, निवांत आपलं.
हा, आमचं बरं आहे. तुमचं बरं आहे का आमचं?
तुमचं तुमचं.
हा, पोरीला घ्यायचं, खेळवायचं. आता नुसतं बस आपलं.
मग आता 5 मिनिटं झालं घेतलाय म्हणून.
5 मिनिटं झाली.
आम्ही जे दिवस रात्र करतो तिथे गेलं तेल लावत.
हा, दिवस रात्र कळते ती आणि आम्ही नुसतं बसतो गोट्या खेळत.
का 5 मिनिटं घेतली तर वैतागून गेले. तर हे दाखवण्यासाठी खास व्हिडिओ करायला लागले की माणसं किती आळशी असते तर लेकरं घ्यायला.
हा, किती आळशी असतात.
ह्यांच्यावरूनच, तुमच्या दादावरूनच बघा.
तुझ्यावरनं शिकायचं, तुझ्यावरनं. मला सांग, आम्ही काम तुम्हाला काय पाहिजे ते आणून द्यायचं, करायचं, ते राहिलं. बाहेरचं सगळं करून येऊन लेकराला द्यायचं जवळ.
म्हणजे आम्हा बायकाला घरात काय काम नसत का नाही? हुशार आहे ओले.
आणि देतो असे आमची.
सकाळी उठायचं काय, भांडी सकाळची, परत घर झाडून, रांगोळी, सडा सारवून सगळं करायचं. मग पुन्हा तिथून स्वयंपाकाला लागायचं, ह्यांना नाश्ता, नाश्ता झाले की लगेच जेवण, जेवण झाले की लगेच डब्बा भरायचा. ती वेगळीच घाई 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 घाई. मग परत तिथून गेले की मग पुन्हा तिथून अजून परत पडलेले भांडे धुणं, अजून परत लिकरू हाय, 100दा दरवा घासाच राडा करून ठेवते सगळ्या घरात, ती 4-5दा घरं झाडायची.
अजून काय राहिलंय का?
त्याला खेळवायचं, खाऊ घालायचं, झोपवायचं, शी, सू, ते सगळं करायचं.
नाही, तीच म्हणलं, अजून काय राहिलंय?
परत अजून रात्रीचं हाय तसं सुरू, अजून स्वयंपाक, पाणी, चहारेन, यावरेन त्यावरेन.
ते घरातलं काय आहे, बाहेर बघ माणसं कशी असतात.
ह्यांचं काय, डबा घेऊन गेले तिथं ठक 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 ठोकत बसायचं दिवसभर. पुन्हा यायचं संध्याकाळी, आले की आपलं मस्त गरम गरम जेवायला भेटतंय. झालं, परत वर यायचं रूम मध्ये येऊन मोबाईल बघत बसायचं. पुन्हा आवाज आला का हो या जेवायला, हा आलो आलो 5 मिनिटं असं म्हणायचं. लगे यायचं, जेवण करायचं आणि अजून परत हाय असं येऊन परत मोबाईल बघत बसायचं.
सगळी स्टोरी कशी बघा, स्वतःवरनं सांगा लागली, दुसऱ्यावरनं नाही.
स्वतःवर नाही, रिअल माझ्यासोबत घडतंय, रिअलिटी आहे म्हणून सगळ्यांना सांगायला लागले.
हा. तर मित्रांनो, काल आमचा व्हिडिओ आलेला नव्हता, तब्येत माझी जरा बिघडल्यावानी झाली.
आवाज जाऊन कळतच असेल.
झालं.
मग गोळ्या घेऊन बसल्या त्यांच्या.
2-3 दिवस झालं वातावरण जरा असं म्हणजे चेंज हा, तर त्याच्यामुळे जरा तब्येत ही जरा अशी डाऊन झालेली.
थंड आहे, थंड.
तर काल काय त्यामुळं इलेक्शन पण आपल्या इकडं होतं, मतदान, त्याच्यामुळं जमलाच नाही व्हिडिओ करायला. तर आज व्हिडिओ म्हणजे एक दिवस नंतर पडतंय सांगायचं म्हणजे, तर आज रात्री केला आम्ही व्हिडिओ, ही उद्या सकाळी पडणार किंवा दुपारी पडेल, पण 100% टाकतो मित्रांनो, कारण की एक दिवस आपला आदल्या दिवशी आपण व्हिडिओ तयार करून ठेवतो, दुसऱ्या दिवशी टाकतो, आणि किंवा कधी कधी तर ज्या दिवशी बनवलाय त्या दिवशी टाकतो. पण आज देव विठ्ठल मंदिरापासून टाकल्यामुळे ती कंटेंट म्हणजे आपला चांगला रँकला आहे ना, तर तिथला टाकल्यामुळं हे टाकला मित्रांनो.
ए पिल्लू.
तर व्हिडिओ आपले कसे वाटतात मित्रांनो, कमेंट करून सांगत जा. आता तब्येत थोडी डाऊन असल्यामुळं व्हिडिओ एवढा म्हणजे चांगला ऍक्टिव्ह आणि फनमध्ये करता येणार नाही.
पण ही माझी रियालिटी सर का सगळं माझ्यासोबत खरं खरं घडतंय सगळं.
हा हा हा
हे हे, हे. हसू नका हो, हसायला लागलं बघा.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.
बघा तुमचा दादा हसायला लागलं म्हणजे हे सगळं माझ्यासोबत खरं खरं होतंय.
लय खरं होते. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा म्हणजे एवढाच, जी कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन येत आहे तर त्यांनी मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नक्की आवर्जून सबस्क्राईब करा. ए होतं का नाही तुझा आजच्या दिवसात? चल सर्वांना बाय बाय करा आता.
बाय कर की पिल्लू सगळ्यांना, बाय कर, बाय कर, बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओवर, अजून एक मजेदार व्हिडिओ चांगला घेऊन येऊया. तोच तर घेऊया छोटासा ब्रेक. Bye bye.